सामाजिक, राजकीय, आर्थिक, कला, सांस्कृतिक, कृषी असो वा असो औद्योगिक किंवा असो वैद्यकीय, आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो देशातील, महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील सर्व क्षेत्रातील उत्तम बातमी. Lokvikas News, खबर महाराष्ट्राची, लोकविकासाची. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं आणि सावता महाराजांच्या प्रतिमेचं आपण सर्व दादांनी आणि सर्व मान्यवरांनी या ठिकाणी पूजन करायचंय आणि त्यांना अभिवादन करायचंय.
सर इकडे समोर वगैरे जायचं का?
मी अनुराधा अतुल चव्हाण, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती फुलंब्री. आजचा हा जो बांधकाम कामगारांचा लाभार्थ्यांना जे किट वाटप झालं, संसार बादलीचं वाटप झालं, तर यासाठी मला सर्वतोपरी सहकार्य आदरणीय महामहिम राज्यपाल बागडेनाना असतील, माजी केंद्रीय मंत्री आदरणीय दानवेदादा असतील, यांचं संपूर्ण सहकार्य मला ह्या काम करत असताना इथे मिळालेलं आहे. आणि त्यांच्या सहकार्यातूनच आज जवळजवळ आपण पावणे चारशे बांधकाम कामगारांना या योजनेचा लाभ आपण मिळवून दिलेला आहे.
अ, अशा कोणत्या कोणत्या योजना आहे आगामी, समजा तुम्ही त्यांना लाभ देणार आहे?
आता याचा आपण आज त्यांची नोंदणी झाल्यानंतर आपण आज त्यांना किट वाटप केलं, पण याच्यानंतर सुद्धा या बांधकाम कामगारांसाठीच अनेक योजना या नोंदणीच्या नोंदणी झाल्यानंतर त्यांना मिळणार आहेत. त्यामध्ये मग त्यांना मुलांच्या शिक्षणासाठी स्कॉलरशिप असेल, मुलींचं लग्नासाठीची मदत असेल, आरोग्यविषयक सुविधा असतील, त्यांना दवाखान्यासाठी लागणारी मदत असेल, तर ह्या अनेक गोष्टींची मदत त्यांना भविष्यामध्ये मिळणार आहे. तर हे करत असताना ज्यावेळेस त्यांना ह्या लाभ घेत असताना जेव्हा केव्हा त्यांना अर्ज करायचा असेल, त्यांना अडचणी येतील, त्या त्यावेळेस आपण त्यांना मदत करणार आहे. आपल्या कार्यालयावर त्यांनी कधीही संपर्क केला तर सर्व तो परी सहकार्य आपल्याकडून त्यांना मिळणार आहे.
आज किती जणांना किट दिलेले आहे?
आपण पावणे चारशे लोकांना आज किटचं वाटप करतोय. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण पाच व्यक्तींना आज किट म्हणजे दादांच्या हस्ते दिलेले आहे. बाकीच्यांना आता आपण जेवणानंतर सगळ्यांना किट देणार आहोत.
तुम्ही भाषणामध्ये म्हटले की अ, काही अडचणी येतात समजा नागरिकांना, त्या सा- तुम्ही आमच्याशी संपर्क साधा, त्याबद्दल तुम्ही काय सांगणार? कार्यकर्त्यांनी यामध्ये सहभाग घेतला पाहिजे, ज्या शासनाच्या योजना असतात त्या, त्याबद्दल काय सांगणार?
यात कार्यकर्त्यांचा सहभाग खूप महत्त्वाचा आहे.
कारण त्यांनी त्यांच्या गाव पातळीवरच्या ज्या काही अडचणी असतात, जे काही गरजू लाभार्थी असतात त्यांना आमच्यापर्यंत घेऊन यायचं, त्याचा पाठपुरावा करायचा आणि शासकीय मदत जी काय अर्ज करताना वगैरे लागणार आहे तर ती आपण सर्व मदत त्यांना मोफत आपण आपल्या कार्यालयावर उपलब्ध आहे त्यांना.
या तुम्ही अ, म- म्हणजे फुलंब्री मतदारसंघाला नागरिकांना काय सांगणार या माध्यमातून?
नाही, कारण हे सरकार आपल्या सामान्य जनतेसाठीचं आहे, त्यामुळे शासनाने अनेक योजना आपल्या सामान्य जनतेसाठी काढलेल्या आहेत. तर ह्या सगळ्यांचा लाभ आपण सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी मला म्हणजे संपूर्णच आपल्या कार्यकर्त्यांचं सुद्धा सहकार्य लाभणार आहे.
कावेरी जाधव, मनीषा अशोक शेळके, मनीषा अमर आसाराम शेळके, रघुनाथ मारुती भोसले, मनोज बाबासाहेब गायकवाड, प्रदीप रघुनाथराव जाधव, मीरा गणेश जाधव, नंदू पुंजाराम चोपडे.